नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण उन्हाळ्यामध्ये जर काकडी खाल्ली तर आपल्याला किती प्रमाणात फायदे होतात त्याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. तर मंडळी, माहिती शेवटपर्यंत बघा. तर मंडळी, उन्हाळ्याच्या महिन्यात तापमान वाढत असताना असे पदार्थ आहारात समावेश करणं आवश्यक आहे जे केवळ डायड्रेशन प्रदान करत नाही तर असंख्य आरोग्य फायदे देखील देतात. कमी कॅलरी आणि पोषक तत्वांनी समृद्ध असलेली काकडी ही तुमच्या उन्हाळ्याच्या आहारात एक उत्तम भर आहे. कमी कॅलरी असलेली ही काकडी शरीराला अंतर्गत आणि बाह्यरित्या स्वच्छ करण्यासाठी ओळखली जाते. पाण्याचे प्रमाण जास्त असल्याने काकडी हे डायहायड्रेशनचा एक उत्कृष्ट स्रोत आहे, ज्यामुळे ते उन्हाळ्याच्या दिवसासाठी एक परिपूर्ण नाश्ता ठरते. पण तेवढ्यातच नाही तर काकडीचे इतर अनेक देखील फायदे आहेत, ज्यामुळे तुम्ही उन्हाळ्यातील एक महत्त्वाचा सुपरफूड देखील त्याला म्हणू शकता. तर मंडळी, काकडी पंच्याण्णव टक्के पाण्याने बनलेली असते, ज्यामुळे ती डायहायड्रेशनचा एक उत्कृष्ट स्रोत बनतात. त्यातील पाण्याचे प्रमाण जास्त असल्याने विषारी पदार्थ बाहेर टाकण्यास मदत होते. तुमचे शरीर थंड आणि ताजेतवाने राहते. नंतर आहे काकडी पोटॅशियम आणि व्हिटॅमिन ईने समृद्ध असतात, जे डोळ्याभोवती सूज आणि काळीवृत्त कमी करण्यास मदत करते. ते सनबर्न देखील शांत करते आणि सॅनटॅन प्रभावीपणे कमी करतात, ज्यामुळे ते स्किन केअर उत्पादनामध्ये एक लोकप्रिय घटक देखील बनतात. नंतर आहे काकडीचा तुकडा तीस सेकंदासाठी तोंडात ठेवल्याने दुर्गंधी निर्माण करणारे बॅक्टेरिया नष्ट होण्यास मदत होते, ज्यामुळे तुमचा श्वास ताजा आणि स्वच्छ राहतो. नंतर आहे उन्हाळ्यात काकडीचे नियमित सेवन केल्याने जठराची सूज तसेच छातीची जळजळ, आम्लता, अल्सर आणि बद्धकोष्ठता यासारख्या पचन समस्या दूर होण्यास मदत होते. काकडीचे फायबर आणि पाणी असते, ते आतड्यांच्या हालचालीस नियंत्रण करण्यास आणि पचन विकार रोखण्यास मदत करते. नंतर आहे फायबर. फायबर, पोटॅशियम आणि मॅग्नेशियमने भरलेल्या काकडी निरोगी रक्तदाब नियमनास मदत करतात. काकडीचे नियमित सेवन रक्तदाब कमी करण्यास आणि हृदय व रक्तवाहिन्यासंबंधित रोगाचा धोका कमी करण्यास मदत करू शकते. तुमच्या उन्हाळी आहारात काकडीचा समावेश केल्याने तुमच्या एकूण आरोग्यावर आणि आरोग्यावर लक्षणीय परिणाम होऊ शकतो. तुम्ही त्या त्यांना नाश्त्यात म्हणून देखील आवडत असाल तरी सॅलडमध्ये घाला किंवा ताजेतवाने फेस मास्क म्हणून वापरा. काकडी तुमच्या उन्हाळी दिनचर्येत एक बहुमुखी आणि पौष्टिक भर देखील आहे. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये आवर्जून तुम्ही काकडीचं सेवन करा, जेणेकरून तुम्हाला काकडीचे असंख्य असे फायदे होऊ शकतात. त्यामुळे मंडळी, ही बाजारामध्ये मिळणारी काकडी उन्हाळ्यामध्ये तुमच्या खूप साऱ्या शरीराला फायदेशीर ठरू शकते. तर मंडळी, ही होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.